सुंदरता या माझ्या कोकणाची गगनातही न सामावणारी सुख समृद्धीने नटलेला जणू एक स्वर्ग म्हणजे कोकण तळ कोकणातील सांगूळवाडी तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील अणगरकर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कॉलेज ऑफ एग्रिकल्चर फूड टेक्नॉलॉजी हॉर्टिकल्चर

So all the products we have to study, but now it is a patient. patient.